करावी कोणाशी कसं वागाव याचा उत्तम वास्तुपाठ म्हणून गीतेकडे पाहिलं जात अठरा अध्याय आणि सुमारे सातशे वीस श्लोक गीतेत सांगण्यात आले आहे आज त्यातल्या काही उपदेशांना आपण पाहणार आहोत श्रीकृष्ण म्हणतात काळ कधी आणि कोणाला कसा रंग दाखवेल हे समजण्यापलीकडे आहे श्रीरामाचा राज्याभिषेक होणार हे रात्री ठरलं आणि सकाळी त्यांना वनवासाला जावं लागलं म्हणूनच आपलं कर्म करत राहावं श्रीमंती फक्त पैशाने तोलली जाऊ शकत नाही तर ज्या व्यक्तीकडे चांगले विचार चांगले आचार आणि सत्कर्म व्यक्ती श्रीमंत असते ज्या व्यक्तीकडे हे गुण नसतात ती व्यक्ती कायम गरीबच राहते श्रीकृष्ण म्हणतात जर तुमच्या स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही बलशाली बनता इतरांवर अवलंबून राहिला तर ती तुमची चूक ठरते तुम्ही कधी योग्य होतो हे कोणीच लक्षात ठेवत नाही मात्र तुम्ही कधी चुकलात हे सर्वांनाच लक्षात राहत गीतेनुसार भूतकाळ आपल्याला जीवन समजून घेण्याची चांगली संधी देतो श्री कृष्ण म्हणतात की आपला नवा दिवस आपल्याला जीवन जगण्याची दुसरी संधी देतो म्हणूनच आपण प्रत्येक दिवस कशाच्याही विचार करता मनापासून जगलं पाहिजे गीतेत म्हटले आहे की माणूस एकटाच जन्माला येतो आणि एकटाच मरणाला सामोरे जातो प्रत्येक व्यक्तीला त्याच्या चांगल्या वाईट कर्मांची फळे मिळतात म्हणूनच लोकांच्या गर्दीत चालण्याऐवजी व्यक्तीने आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे एकट्याने आपली वाटचाल करण्यास व्यक्तीने घाबरू नये श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की अत्याधिक आराम आणि अत्याधिक प्रेम माणसाला अपंग बनवते म्हणूनच व्यक्तीने जास्त आराम आणि प्रेम करणे टाळले पाहिजे अन्यथा व्यक्ती आपले आयुष्य उद्ध्वस्त करून घेते या लेखात देण्यात आलेली माहिती ही सर्वसामान्य ज्ञानावर आधारित असू याची पुष्टी करत नाही अवलंब करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा